nagpuraत अक्षरशिल्प आणि पामा इंडियातर्फे अबॅकस आणि मेंटल अरिथमॅटिक रिजनल कॉम्पिटिशनचं आयोजन करण्यात आलं होतं. यात vidharbhaतील दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थी सहभागी झाले होते. nagpuraत अक्षरशिल्प आणि पामा इंडियातर्फे अबॅकस आणि मेंटल अरिथमॅटिक रिजनल कॉम्पिटिशन आयोजनाचं हे पहिलं वर्ष होतं. nagpuraतल्या कोराडी येथील तालुका क्रीडा संकुलात ही स्पर्धा घेण्यात आली. nagpuraत झालेल्या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांची निवड राष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या स्पर्धेसाठी होईल, तर ट्यून निवड झालेले विद्यार्थी तायवान येथे होणाऱ्या चोवीसाव्या पामा ग्लोबल अबॅकस आणि मेंटल अरिथमॅटिक इंटरनॅशनल स्पर्धेसाठी केली जाईल. यात अठ्ठावीस देश सहभागी होत असतात. nagpuraत आयोजित स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. दरम्यान याबाबत अक्षरशिल्प आणि पामा इंडियाच्या अध्यक्षांनी माहिती दिली.
या कॉम्पिटिशनसाठी vidharbh झोनमधून दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांमधून जे, अ, जे विद्यार्थी सिलेक्ट होतील ते पुढे नॅशनल कॉम्पिटिशनसाठी अपिअर करतील. आणि त्याचबरोबर पामा ग्लोबलची जी, अ, चोवीसावी पामा ग्लोबल अबॅकस आणि मेंटल अरिथमॅटिक स्पर्धा जी थायलंड येथे होणार आहे, या स्पर्धेमधून देखील या विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये जगभरातील जवळजवळ अठ्ठावीस देश पार्टिसिपेट करतात. अक्षरशिल्प पामा इंडिया ही भारतातील एकमात्र संस्था आहे जी अशा पद्धतीने आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षण, आंतर आंतरराष्ट्रीय दर्जाचे, अ, सिलेबस विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देते आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्यासपीठ देखील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देते. पामा ग्लोबलच्या माध्यमातून देशभरातील अनेक विद्यार्थी या स्पर्धेमध्ये अपिअर करत असतात.